सोशल मीडियावर वायरल व्हिडिओची गंभीरतेने दखल घेत पोलीस अधीक्षक यांनी चौकशीचे आदेश दिले होते. खरपी येथील टी पॉईंटवर अचलपूर वाहतूक शाखेतील दोन कर्मचाऱ्यांनी मेळघाटवरून येणाऱ्या शेतीमालाच्या ट्रॅक्टरला अडविले होते. व्हायरल व्हिडिओमधील संभाषणानुसार शेतकऱ्याला अडवून तुम्ही काढलेली एंट्री ही शिरसगाव पोलीस स्टेशनची आहे, परतवाडा येथील एंट्री तुम्हाला काढावी लागेल. ट्रॅक्टरमध्ये मोठ्या प्रमाणात शेतमाल आहे, तुम्हाला याचे 20,000 पर्यंतचा दंड होऊ शकतो, असा शेतकरी व ट्रॅफिक पोलिसांचा संवाद संपूर्ण व्हिडिओमध्ये कैद झाला होता. हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला.
पहिले बहरमवर हफ्ते देऊन देतो मी पहिले.
तुमची गाडी आहे का?
खुदची गाडी आहे.
दादा, हे परतवाड्याची एंट्री राहते ना.
नाही दादा, बहरमवर बहरमवर डेली देतो.
परतवाडा
बाहेर वेगळा आणि हे
तर बहरमवाले खुद म्हणते परतवाडाची एंट्री होय. भरत बहरमवाले म्हणते परतवाडाची एंट्री होय.
म्हणजे बरमाला कसं काय म्हणते? असं असं म्हटलं का त्यांनी?
म्हणते बाबा अडा.
अरे बाबा, ते शिरसगाव ठाणा आहे हे.
अरे बाबा बाबा, अगर हर जागी में देत रहेंगे की नाही तर मला कुछ भी नाही वाचने वाला, गाडी उभी करावं लागेल.
गाडीचा नंबर आहे काय?
हा, बराबर आहे, पूरा कंप्लीट आहे. गाडीचे कागज वागज समजा कंप्लीट आहे.
दादा, नवी गाडी आहे, बीमा इन्शुरन्स काय दाखव सांगा.
एवढा माल हे ओव्हरलोड आहे ना, एवढा अलाउड आहे का तुला माल? एवढा अलाउड आहे का? एवढा माल अलाउड आहे का तुम्हाला?
हलका निघाला बाहेर, हे हलका बाहेर निघाला.
हा, एवढा माल अलाउड आहे का तुम्हाला? हे जर
दादा, ट्रॉलीची की नाही कोणी काही मॅटरच नाही आहे.
हे काटेवर नेला ना, 20,000 फाईन बसते तुम्हाला.
अरे कोणी काही करायचं असेल करून घ्या दादा, आपण फाईन देने वाला आहो नाही है ना. लगे तर गाडीची चाबी घ्या, चाबी देऊन देतो तुमच्या पर, ठीक आहे.
हे ज्याचा माल आहे की नाही तो खुद बसला आहे सांगा.
याची गंभीरतेने दखल ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी घेतली. त्वरित ॲक्शन घेत रंजन विश्वनाथ काडणे, शेख रशीद शेख इस्माईल या दोन्ही वाहतूक शाखेतील कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याचे तडकाफडकीचे आदेश शुक्रवारी काढण्यात आले. तर दुसरीकडे या प्रकरणात वाहतूक शाखेमधील कर्मचाऱ्यांच्या बदल्या होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जात आहे. मेळघाट व मध्य प्रदेशवरून मोठ्या प्रमाणात शेतकरी अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समिती येथे आपल्या शेतमाल विकण्याकरिता वाहनाच्या माध्यमातून आणत असतात. त्यांना नाहक त्रास देत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. ग्रामीण पोलीस अधीक्षकांनी केलेल्या या कारवाईमुळे पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये चांगलीच खळबळ उडाली. तर निलंबित झालेले दोन्ही पोलीस अधिकाऱ्यांनी स्वतःला वाचवण्याकरिता जनप्रतिनिधीकडे शुक्रवारी धाव घेण्याची चर्चा चांगलीच रंगली आहे.